Rajgurunagar नगर परिषदेच्या माध्यमातून अ, सगळे म्हणजे ज्या एकवीस जागा आहेत ते आणि नगराध्यक्षपदाचे फॉर्म भरलेत, तर आपला सत्तेतला एक अ, मा- माजी आमदार असले तरी तुम्ही म्हणजे घड्याळ, मशाल आणि कमळ अशा तीन महायुतीतल्या प्रमुख पक्षांनी या र- नगर परिषदेमध्ये सर्वच्या सर्व उमेदवार दिलेले आहेत. तुम्ही अ, युती करण्याचा प्रयत्न केला होता की एक ज्येष्ठाच्या ज्येष्ठत्वाच्या नात्याने?
मशाल आमच्याबरोबर नाही आहे. महायुतीमध्ये बी जे पी, शिंदेगट आणि अजित पवार राष्ट्रवादी हे तीनच आहे. पण आज आम्ही तिन्ही वेगवेगळे लढतो आहे आणि आमच्या नेत्यांनी सांगितलं होतं की शक्य असेल तर युती करा, त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केला, परंतु कार्यकर्त्यांची संख्या जास्त असल्यामुळं युती होणं शक्य नाही. आणि म्हणून आम्ही महायुतीमध्ये जरी असलो आणि वेगवेगळे लढलो तर आमच्यात कुठले मतभेद नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही एकत्र राहू. परंतु आम आमच्या विरोधामध्ये जी महाविकास आघाडी होती त्यांचं मात्र आज कुणी आपल्याला पाहायला इथं सुद्धा मिळत नाही. हे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आमच्यातल्या आमच्यात जरी काही लढाई झाली तर आम्ही एकत्र राहणार आहोत. आमची विनंती एवढीच आहे आपल्या सगळ्यांना की गेली वर्षभर या तालुक्यामध्ये काही लोक डांगोरा पिटतात, मी एवढ्या मतांनी निवडून आलो, तेवढ्या मतांनी निवडून आला, आणि आज तीन नगरपालिकेमध्ये त्यांना उमेदवारसुद्धा उभ्या करायला मिळत नाहीत. हे जिवंतपणाचं लक्षण आहे का मेलेल्याचं लक्षण आहे त्यांनी सांगावं. आणि काल त्यांनी टीका केली की माजी आमदार काय मेलेत का, माजी आमदार जिवंत आहेत याचं लक्षण त्यांना या निमित्तानं पाहायला मिळेल की आम्ही राजकारणामध्ये हारजीत ही असते, पण राजकारणामध्ये माणूस संपत नाही आणि राजकारणातला माणूस कधी मरत नाही, तो कायम जिवंत राहतो, कारण तो कार्यकर्ता असावा लागतो. हवेवर निवडून येणारी माणसं ही फार काळ टिकत नाही, हे तिन्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
तुमचं नगर परिषदेच्या माध्यमातून जनसेवेचं किंवा विकास कामांचं काय विजन असेल?
आपण सगळे तालुक्यातली मंडळी आहात, या शहरातले आहात, या शहरामध्ये जी काही विकास कामं केलीत ती आपणच केलीत याची कल्पना तुम्हाला आहे की महायुतीच्या माध्यमातून आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला. रस्ते असतील, या ठिकाणचं स्मारक असेल, क्रीडा संकुल असेल, प्रशासकीय इमारत असेल, या सगळ्या गोष्टीकरता कोर्टाची इमारत असेल, याकरता आम्ही पैसे दिले. या तालुक्याचा विकास कोण करू शकतो, शहराचा विकास कोण करू शकतो, हे तालुक्यातल्या जनतेला चांगलं माहिती आहे.
नगर परिषदेमध्ये पाच वर्षामध्ये अ, सत्तेतले संलग्न पक्ष या ठिकाणी अध्यक्षपदावर किंवा नगरसेवक होते आणि तुम्ही आमदार होतात, मात्र शहरातले प्रश्न अजूनही भेडसावत आहेत लोकांना.
राजगुरुनगर प्रमाणे
त्यापेक्षा ग्रामपंचायत बरी होती असं लोक म्हणतात.
असं बोलणं कितपत योग्य मला वाटत नाही, पण नगरपालिका झाल्यापासून कोट्यावधी रुपयाचा निधी हा गावच्या विकासाकरता मिळालेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं का विकासाच्या दृष्टीने जर पुढे चाललं असेल तर काही लोकांचं ते म्हणणं फार बरोबर आहे असं मला वाटत नाही.
नाही, निधी मिळू द्या, पण पाणी नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही, कचरा डेपो करायला जागा नाही, तुमचं मलनिसारण प्रकल्प अ, अपूर्ण आहे.
चाकणमध्ये मोठ्या प्रमाणात क कचऱ्याच्या संदर्भातला निर्णय अजित पवारांनी घेतला. आळंदीचा प्रश्न सुटला आहे, खेड आणि चाकणचा प्रश्न थोड्या दिवसामध्ये संपेल, पाण्याचाही प्रश्न संपेल आणि मलनिस्सारणाच्या बाबतीमध्ये परत आमची ज्या वेळेला सत्ता येईल त्यावेळेला निश्चितपणे तो प्रकल्प आम्ही राबवू.
चाळीस
राजगुरुनगरप्रमाणे राजगुरुनगरप्रमाणे चाकण आणि आळंदीमध्ये पण तुम्ही स्वबळावर लढणार आहात का?
लढतोयच, तिन्ही ठिकाणी आम्ही सोळा लढतोय.
अण्णा, चारही महत्वाच्या पक्षांनी म्हणजे तीन सत्तेतले आणि एक उबाठा, हे सगळेही जण आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देत आहेत. नेमकी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट म्हणजे तुम्ही या निवडणुकीकडे कसे पाहता?
उबाठाचा इथं नगराध्यक्षपदाचा उमेदवार मला पाहायला मिळालेला नाही, असेल तर कल्पना नाही मला. ज्यावेळेला आता निवडणूक होईल त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टी कळणार आहेत.
झाले, थांबा जरा, हा, तुम झालं का तुमचं रेडी का?
नमस्कार.
नमस्कार किरण दादा, तुम्ही अपक्ष फॉर्म भरला होता सुरुवातीला आणि आता तुम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहात. अपक्ष फॉर्म भरण्याच्या तुमच्या काय नेमकी भूमिका होती आणि त्यानंतरच्या काळात काय घडामोडी घडल्या की आपण अ, आपल्याकडे काही पक्षाचे महत्त्वाचे लोक पण येऊन गेले. आप अ, राजगुरुनगरमध्ये अशी चर्चा आहे की रात्र रात्रभर आपल्याकडे काही आमदार बसले होते, आपण हाच पक्ष का निवडला?
तालुक्यामध्ये अण्णांनी जी काही विकासाची कामं केली ते आपण सर्वांनी पाहिलं आहे. त्यांचा दृष्टिकोन जो विकासाभिमुख आहे त्या माध्यमातून आणि अजितदादांची पुणे जिल्ह्यावर असलेली किंवा राज्यात असलेली पकड आणि त्या माध्यमातून येणारा निधी हा आपल्याला चांगला मिळू शकतो आणि त्या माध्यमातून विकासाची कामे अतिशय चांगल्या पद्धतीने आणि वेळेत पूर्ण करता येतील या उद्देशानं मी आज हा निर्णय घेतलेला आहे.
पहिला फॉर्म भरल्यानंतर तुम्ही जी बाईट दिली होती त्यामध्ये तुम्ही सर्व पक्षीय आघाडीचा मी उमेदवार आहे असं तुम्ही म्हटलं होतं.
हो, मला ज्या काही चर्चा होत होत्या गावामध्ये की हे पक्ष एकत्र येत आहेत, ते पक्ष एकत्र येत आहेत आणि त्या माध्यमातून पक्षीय निवडणुकीपेक्षा सर्व जनता सर्व अण्णा बाहेर असतील,
नेमकी चर्चा थांबली का होती?
चर्चा कुठेच थांबलेली नाही, चालू आहे. आत्ता काय चाललंय
तुम्हाला हाच पक्ष निवडण्याचं काय कारण वाटतं?
मी सांगितलं की आता.
विकास विकास तर बीजेपी करणार आहे, तुमचा शिंदे ग- गट पण करणार आहे, पण ह्या पक्षाकडे का आलात तुम्ही?
हां, एकंदर आपल्या तालुक्यातील म्हणण्यापेक्षा राजगुरुनगर शहरामध्ये जी काही परिस्थिती दिसते त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत आणि सर्वांचा दृष्टिकोन विकास व्हावा या माध्यमातून मी या ठिकाणी आलो आहे.
दिलीपांना एक प्रश्न आहे, तुम्ही अ,
साधारणतः लोकांमधली जी चर्चा आहे, लोकांना जो उमेदवार अभिप्रेत होता त्याच्यामध्ये कैलासराव असतील किंवा किरणदादा असतील, हे उमेदवार तुल्यबळ होते. परंतु कैलासरावच्या धर्मपत्नीसुद्धा त्या ठिकाणी उभे राहणार आहेत आणि त्यांनाही वेळ दिला पाहिजे म्हणून कैलासरावनी स्वतःहून सांगितलं की माझ्यापेक्षा तुम्ही किरणदादाला द्या आणि म्हणून त्याची निवड आम्ही केलेली आहे. याच्या पलीकडे काही नाही. कैलासरावही तुल्यबळ आहेत आणि किरणदादाही तुल्यबळ आहेत.
किरणदादा आल्यामुळे यांचं पत्ता कट झाला असं नाही होत ना?
पत्ता कसं, ते प्रमुख आहेत, त्यांच्याच हातात होतं. ए बी फॉर्म त्यांनीच दिला आहे, पत्ता का त्यांनी ठरवला असेल स्वतःकडे.
पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचा क्लेम पाहिला पाहिजे होता, पण तुम्ही त्यांना टाळले.
अहो त्यांचाच क्लेम पहिला होता, ए बी फॉर्म त्यांच्या हातामध्ये, अजूनही त्यांच्या हातात आहे. पुन्हा त्यांनी स्वतःला ठेवला असेल तरी चाललं असतं ना, आमचं कुठं काय म्हणणं आहे.
आता खांद्याला खांदा लावून प्रचार करणार आहेत.
त्यांनीच न करायला काय अडचण आहे? त्यांची काय वैर आहे का काय? ते अनेक वर्ष बरोबर काम करतात. असं आहे, बँकेमध्ये आत्तापर्यंत त्यांना सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे की तालुक्यातली एकमेव बँक आहे, ती चांगली चालली पाहिजे, ती त्यांनी चालवलेली आहे. त्यावेळेला कुठं कैलासरावनी विरोध केला की बुवा तिथं
खेड तालुक्यामध्ये बँक आणि बाजार समिती हे सोडून उमेदवारच नाही आहेत.
असं तुम्हाला वाटतंय?
ठेकेदार, बाजार समिती आणि बँक.
तुम्हाला सांगितलं कोणी आहे?
आता मीच सांगतोय ना, मला कोण सांगायला लागलं?
आता हे एवढे सगळे एवढे सगळे जे उमेदवार आहेत हे काय बाजार समितीमधले आहेत का हे सगळे बँकेतले आहेत?
त्यांच्याशी संबंधित त्यांच्याशी संबंधित
असं नाही, बँकेतला हा एकमेव उमेदवार आहे, दुसरं कोण उभं राहिले ते तरी सांगा ना.
अर्धा डझन उमेदवार आहेत, बाहेर आहेत ना, जिल्हा परिषद, पंचायत समिती.
कोण? अहो ते व्हायच्यात निवडणूक लागल्यानंतर किती राहतात तो प्रश्न आहे. निवडणुका नाही, आज जी मितीला जी निवडणूक लागली नगरपालिकेची त्याच्यामध्ये एकमेव आहेत, एवढं तर सत्य आहे का नाही?
आमचं म्हणणं असं आहे की कार्यकर्ता किंवा सर्वसामान्य माणसाला कुठलाही पक्ष संधी देत नाही, त्या त्या पहिलं पद असलेल्या दुसऱ्या माणसाला.
मग हे सर्वसामान्यच आहेत, हे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत म्हणून त्यांना संधी दिली, याच्या पलीकडे विषयच नाही. आणि असं आहे, आता एवढ्या सगळे जे आहे, मीनाक्षी कुठे बांगे, सर्व सर्व हे सगळे सर्वसामान्य आहे ना, हे तुम्हाला का नाही दिसत? मीनाक्षी भांगे आदिवासी समाजातली कार्यकर्ती, तिला आपण त्या ठिकाणी संधी दिली. घुमटकर आहे, कौदरे आहे, हे सर्वसामान्य, हे काय कुठले मोठे उद्योगपती आहेत असं काय नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण संधी दिली.
सांडवा
खांगटे कुठे आमचा? हा खांगटे सर्वसामान्य, मित्रसेन डोंगरे सर्वसामान्य, हां निलेश गवते सर्वसामान्य, शंकर राक्षे सर्वसामान्य, सगळी सर्वसामान्य मंडळी आहे.
निलेश निलेश गवते.
नगराध्यक्षाला सुद्धा नगराध्यक्षसुद्धा पण शेवटी असे लोकमतात माणूस कोण आहे त्याचा प्रामुख्याने विचार केला जातो.
ओके, एक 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 शेवटचा प्रश्न.
अण्णा, तुमच्या पक्षाचे उमेदवार
ब्ल्यू प्रिंट हा एक फ्लेक्सवरती आलेला एक विषय होता, त्याच्या त्याच्या संदर्भात काय?
दिवाळीच्या पूर्वी.
तुम्ही खासदार शिवाजीराव आढळरावांची ब्ल्यू प्रिंट पाहिली?
तुम्ही दाखवलीच नाही ना, तुमच्या पक्षाचा माणूस.
नाही नाही सांगतो, तशीच ही ब्ल्यू प्रिंट आहे, याच्या पलीकडे काही नाही. तुम्हाला दाखवली असती तर आम्हाला कळली असती, तर आमचा त्यांचा पक्ष वेगळा आहे, आम्ही तर काही त्यांची ब्ल्यू प्रिंट पाहिलीच नाही.
कुठली ब्लू प्रिंट पाडली त्यांनी एकदा पत्रकार परिषद घेऊन सांगावं, म्हणजे आम्हालाही कळेल.
आणि नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडायला उशीर झाला असं नाही का वाटत की लवकर व्हायला पाहिजे?
ज्यावेळेला मागणी मोठ्या प्रमाणात असते, इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते, त्यावेळेला निर्णय घ्यायला वेळ लागतो आणि जो उमेदवार असतो त्याला सगळ्या गोष्टीचा विचार करून निर्णय घ्यायचा असतो. त्यामुळे किरणदादांनी सगळ्याची चर्चा करून बोलून या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. कारण आपण बँकेतही बँकही सत्ता त्यांच्याकडे आहे, त्यात नगरपालिका आहे, या दोघांना न्याय देऊ देऊ शकतो का, सगळ्या सहकारी चर्चा करीन मग निर्णय घेतला. त्याच्यापलीकडे दुसरा विषय म्हणून उशीर आला.